आपली लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे, आपली लढाई महागाईच्या विरोधात आहे, आपली लढाई ह्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात आहे, असा घणाघात आज सुप्रिया सुळे यांनी केला. त्यांचा उमेदवारी अर्ज आज पुण्यामध्ये दाखल करण्यात आला. त्यानंतर झालेल्या सभेमध्ये त्या बोलत होत्या. आपली लढाई ही वैयक्तिक कुणाच्याही विरोधात नाही असं त्यांनी यावेळेस म्हटलं आहे. पाहूया नेमकं सुप्रिया सुळे काय म्हणल्यात त्या.
आपली लढाई बेरोजगारीच्या विरोधात आहे, आपली लढाई महागाईच्या विरोधात आहे, आपली लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे. त्यांनी किती खालती पातळी सोडून टीका केली आमच्यावर, तर आम्ही आमची भाषणं अजून उंचीवर नेऊ, पण त्यांच्या पातळीवर जाऊन आम्ही खाली भाषणं करणार नाही, कारण का ही लढाई माझ्याशी वैयक्तिक नाहीच आहे. माझी लढाई महाराष्ट्रात कुणाशीच नाही आहे. माझी लढाई त्या अदृश्य शक्तीच्या विरोधात आहे जो मराठी माणसाच्या आज मुळावर उठलाय. आज मराठी माणूस, तुम्ही बघा, सगळे पक्ष जे फोडलेत ते सगळे मराठी माणसाचेच फोडलेत. ते जो विरोध करतात तो मराठी माणसाच्याच विरोध करतात. आज ज्या नोकऱ्या घालवल्या आहेत, अमोल दादा तुमच्या मतदारसंघात फॉस फॉक्सकॉनची इन्व्हेस्टमेंट येणार होती, दोन लाख नोकऱ्या तिथे होणार होत्या, त्या दोन लाख नोकऱ्या घालवायचं पाप कोणी केलं असेल तर आज असलेल्या महाराष्ट्रातल्या आणि सरकारचं आहे. ही आपली लढाई आहे.
सुनेत्रा पवार यांचा अर्ज दाखल करताना महायुतीने मोठे प्रमाणावर शक्ती प्रदर्शन केले. यावेळी झालेल्या सभेमध्ये अजित पवारांनी विरोधकांवर कडाडून टीका केली. यावेळेस संविधान आणि विविध मुद्द्यांवर विरोधक कसा अपप्रचार करतात, कशा पद्धतीने खोटे बोलतात यावर अजित पवारांनी भाष्य केले. पाहूया नेमकं अजितदादा काय म्हणले ते.
मित्रांनो, मला विरोधकांच्यावर टीका टिप्पणी करणं आणि त्यांचे रोज सकाळी नऊ दहा वाजता भोंगे वाजायला सुरुवात होतात त्याला उत्तर देऊन तुमचा माझा सगळ्यांचा वेळ घ्यायचा नाही. आपल्याला फक्त आणि फक्त विकास करायचा आहे. बाबतीमध्ये निधीच्या बाबतीत आम्ही कुठं कमी पडणार नाही, परंतु तुम्ही खोट्या नाट्या प्रचाराला आणि भावनिकतेला तुम्ही त्या ठिकाणी साथ घालण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येकाचे दिवस असतात, त्या त्या दिवसात त्यांनी त्यांनी कामं करायची असतात, परंतु ते दिवस त्या ठिकाणी बाजूला गेल्यानंतर दुसऱ्यांना पण संधी त्या ठिकाणी द्यायची असते. हे वर्षानुवर्ष जसं पृथ्वी अस्तित्वात आली तेव्हापासून चालत आलेलं आहे, पुढेही हजारो वर्ष चालणार आहे. आणि संविधान, घटना आणि लोकशाही आणि निवडणूक याबद्दल तर नेहमीच निवडणुका आल्यानंतर विरोधक आता संविधान बदलणार, घटना बदलणार, लोकशाही खतरे में, आता निवडणुका होणार नाही, इतकं दादांत खोटं बोलतात. मित्रांनो, असं कधी आपल्या देशामध्ये होणार नाही. मोदी साहेबांनी तर संविधान दिन साजरा करण्याचं काम मागं पंच्याहत्तर वर्षात कुणाला जमलं नाही ते मोदी साहेबांनी केलं. हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे.